मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान पार पडलेले असून महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीचा मतमोजणी तेवीस नोव्हेंबर रोजी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने या अगोदरच जाहीर केलेले आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती झालेल्या असून यामध्ये मित्रांनो अनेक धक्कादायक निकाल मतमोजणीनंतर समोर येण्याची शक्यता विश्वसनीय सूत्राकडून व्यक्त होत असून मित्रांनो, प्रचारादरम्यान अनेक उमेदवारांनी नेटाने प्रचार केलेला होता. मित्रांनो, त्यांनी सभा घेऊन व कॉर्नर सभा घेऊन मतदारांना आपल्यालाच मतदान का करावे अशा पद्धतीचे ठासून त्यांनी सांगितलेले होते. मित्रांनो, एकूणच या विधानसभा निवडणुकीच्या मतदानामध्ये टक्केवारी वाढ झालेली असून त्यामुळे मित्रांनो लोकशाहीस एक प्रकारे बळकटी प्राप्त झालेली दिसून येत आहे. मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून दिलेल्या माहितीनुसार मित्रांनो अनेक मतदारसंघामध्ये चुरशीच्या लढती झालेल्या असून यामध्ये तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणीस सुरुवात होणार असून मित्रांनो अनेक धक्कादायक निकाल समोर येण्याची शक्यता व्यक्त होत आहे.